कोथळी येथील इंदिरानगरला मिळणार 24 तास पाणी. कोथळीतील इंदिरानगर येथील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होता. ग्रामपंचायत सदस्य आणि सरकारी यंत्रणेच्या मदतीने नागरिकांना दिलासा मिळणार आहे. कोथळी येथील इंदिरा नगराला गेली अनेक वर्ष पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होता. 200 ते 300 लोकसंख्या असलेल्या या वस्तीवर कोथळी ग्रामपंचायत यांनी व जिल्हा परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाचा भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग याच्यामार्फत येथे 6 लाख रुपये खर्च करून सौर ऊर्जेवर चालणारी योजना राबवली. त्यामुळे येथील नागरिकांची पाण्यासाठी होणारी पायपीट यातून मुक्तता झाली आहे. सौर ऊर्जा असल्याने पाणीपट्टीही नाही. येथील नागरिकांनी ही योजना शासनाने कोथळीला राबवल्याबद्दल कोथळी ग्रामपंचायतीच्या वतीने शासनाचे आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी कोथळीहून संदीप इंगळे.
नमस्कार, मी प्रमोद कुंभार आणि माझ्याबरोबर आहेत नितीन वायदंडे. आम्ही दोघे ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत. एक कोथळीपासून 1 किलोमीटरच्या अंतरावर मांगेश्वर नगरजवळ इंदिरा नगर म्हणून एक वसाहत वसली आहे. तिथे 200 ते 300 लोकांची वस्ती आहे आणि भरपूर दिवसाची त्या लोकांची इच्छा होती की तिथं पाण्याची सोय होत नव्हती. मग एक ग्रामपंचायतीच्या आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून भूजल विकास योजना एक योजना आली आणि त्या योजनेच्या माध्यमातून आम्ही त्या लोकांना सौर ऊर्जेवर 24 तास पाणी द्यायची योजना त्या ठिकाणी त्या लोकांना आम्ही तिथे मिळवून दिली आणि ती योजना आता इतक्या चांगल्या पद्धतीनं योजना चालू आहे की त्या लोकांना 24 तास आता पाणी मिळू लागलं आहे. ती एक चांगल्या पद्धतीचं आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलेल्या कामात एक चांगलं काम म्हणावं लागेल आणि तिथल्या लोकांना त्यांच्या चेहऱ्यावर उदासीनता होती आणि आता ती त्यांना ते चांगलं म्हणजे होऊ लागले, कारण ह्याच्या आधी त्यांना त्या जॅकवेलमधून पाणी वगैरे आणायला लागत होतं, ते आता त्यांना दिवस ते लागणार नाहीत. आता त्यांना केव्हाही केव्हाही आलं तर ते कामावरनं वगैरे आलं तरी बी त्यांना आता ते पाण्याची सोय होणार आहे. आणि नदीसारखं त्यांना आता आम्ही गावात कसं 24x7 असं आठवडाभर पाणी 24 तास पाणी होत होतं, तसं या इंदिरानगरला बी आता 24 तास पाणी राहणार आहे. आणि हे भूजल विकास योजना आमच्या गावाला मिळाल्याबद्दल शासनाचं बी आम्ही आभारी आहोत. आणि आमच्या सरपंच, उपसरपंच, तालुका पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सन्माननीय सदस्य या सर्वांच्या प्रयत्नानं ही भूजल विकास योजना ही आमच्या कोथळीला मिळाल्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत.
अगोदर आम्ही पाणी लय लांबून आणायचो, देवळाकडनं आणायचं, इकडनं धनगराच्या, परत चंबरासनं आणायचं, परत आणि रानातल्या चंबरात आणायचं इकडनं, असं इकडं तिकडं लांब लांब जात होतो आम्ही.
आम्हाला पाण्याचा लय त्रास होत होता. आता चांगली सोय झाली आम्हाला, ग्रामपंचायतनं चांगली सोय केली आहे. आता आम्हाला 12 तास पाणी चालू आहे चावीला. आम्हाला पाण्याची आता काही टंचाई होत नाही.